आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास अमरधाम रोड, गुमशा बाबा दर्गा, नानावली, नाशिक येथे पिकअप वाहन अडवून वाहन चालकास चाकूचा धाक दाखवून दमदाटी करत त्याच्या खिशातून पंचवीसशे रुपये घेऊन पाच महिन्यापासून फरार झालेल्या आरोपीस नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी जेरबंद केले. आवेश खान अतिक खान, वय एकोणावीस, राहणार फकीरवाडी, दरबार रोड, जुने नाशिक असे आरोपीचे नाव आहे. पुढील कारवाईसाठी त्यास भद्रकाली पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार संदीप भांड, प्रदीप मजदे, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, प्रशांत मरकड, परवीन वाघमारे, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, मुख्तार शेख, अमोल कोष्टी आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.